आपल्या गावाकडे दुचाकीवरून जात असताना केमिकलचा टँकर आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली आणि या दुचाकीवरील पती, पत्नी व मुलगी असे ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातील तिघे जण जागीच ठार झाले. हा अपघात रविवारी पहाटे 3:30 वाजता सोलापूर पुणे महामार्गावरील पंढरपूर ब्रिजजवळ झालाय. अपघातात मीरा राज्य भील वयवर्ष 38, पायल मीरा भील वयवर्ष 15 व खारकी मीरा भील वयवर्ष 36, सर्व राहणार कोटबंदनी पोस्ट, जिल्हा नंदुरबार अशी मृतांची नावं आहेत. अपघातात ठार झालेल्या व्यक्तींनी वरवडे टोलच्या रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत करजकर, चालक बंडू गायकवाड यांनी वरवडे टोल नाका गस्ती पथकाच्या मदतीनं टेंभुर्णी शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केलंय. या अपघाताची माहिती मिळताच गस्ती पथक आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील कर्मचारी, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी किरण अवताडे यांनी गस्ती पथकाच्या मदतीनं रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अपघातात तिघे जागीच ठार झाले असून अपघात इतका भीषण होता की दुचाकीवरील महिला रस्त्यावर पडली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यानं डोक्याचा चेंदामेंदा झाला होता, तर बाप लेकीचे धडही पडले होते.